नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पावसाळी ranbhaji bharangi. सध्या bharangi chi bhaji मस्त कोवळी आहे आणि खूप छान आहे. तर बघा, अशा प्रकारची bharangi chi bhaji आहे. भाजीच्या टोकावरती करवतीप्रमाणे खाचे खाचे आहेत. ही या भाजीची ओळख आहे. तर भाजीला काय साहित्य पाहिजे तर ते आपण घेऊया. पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त ओल्या खोबऱ्याचा चव म्हणजेच किस, एक मोठा कांदा, एक वाटी वाल भिजलेले, लसूण, मिरची, हळद, हिंग, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि थोडासा गूळ. हे साहित्य घेऊन आपण आज मस्त bharangi chi bhaji बनवणार आहोत. तर भारंगीचे पानासोबत मी थोडेसे जे कोवळे देठ आहेत तेही तोडून घेणार आहे, कारण भाजी मस्त कोवळी आहे आणि देठसुद्धा याचे कोवळे आहे. तर भाजीच्या पानासोबत देठही घेणार आहेत. कोणतीही पालेभाजी घ्या तर ती कापायच्या आधी धुवून घ्या. एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवा, जेणेकरून भाजी सुकी होईल आणि त्यानंतर भाजी कापून घ्या. कारण भाजीमध्ये जे औषधी गुणधर्म असतात, विटामिन्स असतात किंवा जे महत्त्वाचे पोषक घटक असतात तर ते भाजी धुतल्यानंतर कमी होतात. म्हणून आधी भाजी धुवून घ्या आणि नंतर कापून घ्या. भाजी मस्त बारीक कापून घेऊया. bharangi chi bhaji खूप औषधी गुणधर्माने भरपूर आहे. यामध्ये बरेच औषधी गुणधर्म असल्याने आपले पोटाचे विकार जे आहेत ते या भाजीच्या सेवनाने कमी होतात. म्हणजेच पोटाच्या विकारासाठी ही भाजी बहुगुणी आहे. तर भाजी अशा प्रकारे बारीक कापून घ्या. त्यानंतर आता भाजीसाठी आपण एक पळी तेल घेणार आहोत. एक पळी म्हणजे पोहे खायचे 3 चमचे तेल. तेल तापले म्हणजे जिरं, मोहरी, 8-10 लसूणच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे तर त्या टाकलेल्या आहे. एक मोठा कांदा किंवा 2 साधारण कांदे बारीक कापून घ्या आणि ते सुद्धा आता तेलामध्ये टाकून घ्या. तर मस्त कांदा, लसूण, मिरची तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटे कमी गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती हा मसाला जो आहे तो मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मीठ टाका. मीठ टाकलं म्हणजे कांदा, लसूण, मिरची लवकर भाजल्या जाते. त्यानंतर यामध्ये हळद आणि हिंग टाकायची आहे. हळद हिंग तुम्ही एकत्र नाही टाकली, वेगवेगळी टाकली तरी हरकत नाही, कारण मला आपल्याला दाखवायची असते की आपल्याला हळद घ्यायची आहे, हिंग घ्यायचे आहे आणि वेगवेगळ्या भांड्यात न घेता ते मी एकत्रच घेते, म्हणून हळद आणि हिंग सोबत टाकत असते. तर तुम्ही वेगवेगळंही टाकू शकता.
मसाला मस्त भाजून झालेला आहे आणि त्यामध्ये आता bharangi chi bhaji टाकायची आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, भाजी जर जून आहे म्हणजे बघा आता अजून 15 दिवसाने 3 हप्त्याने जर ही भाजी तुम्ही आणली तर ती भाजी तुम्हाला आधी वाफवून घ्यावं लागेल. म्हणजे भाजी वाफवायची, त्यातील पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि नंतर भाजीला फोडणी द्यायची, कारण भाजी चवीला कळवट आहे, तर त्यासाठी तुम्हाला वाफवून घ्यावं लागेल. परंतु आता भाजी खूप कोवळी आहे म्हणून मी भाजी न वाफवता डायरेक्ट भाजी बनवत आहे. थोडंफार कळवटपणा असला तरी हरकत नाही, आपण कारल्याची भाजी खातोच, तर त्याप्रमाणे ही भाजी ही थोडीशी कळवट झाली तरी आपल्याला खायला पाहिजे, कारण पोटासाठी ही भाजी खूप चांगली आहे. पोटातील जे कृमी आहे ते या भाजीने मरतात. तर आता आपण वाल टाकलेला आहे, आवश्यकतेनुसार पाणी टाकलेलं आहे आणि आता मस्त भाजी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही वाल जे घेतले ते जास्तही घेऊ शकता. रेसिपी बघून जर तुम्हाला करावीशी वाटली तर आता बाजारामध्ये मस्त कोवळी कोवळी भाजी विकायला असते, तर अशा प्रकारची भाजी आणून तुम्ही बनवायची. त्यानंतर भाजी जून व्हायला लागते, त्याला फुलं येतात, त्यावेळेस भाजी आपल्याला वाफवून घ्यावं लागते आणि कडवटपणा जास्त वाढतो. तर भाजीवरती झाकण ठेवा आणि वाल आणि भाजीतील जे आपण काळ्या घेतलेल्या आहेत, देठ घेतलेले आहे ते मऊ होईपर्यंत शिजवून घ्या. लिंबा एवढा गूळ घेतलेला आहे, त्यापेक्षा कमीही घेऊ शकता किंवा आपल्या चवीनुसार थोडासा जास्तही घेऊ शकता. तर मी छोटं लिंबू असते तेवढा गूळ घेतलेला आहे, तर तो टाकला आहे. भाजी नीट परतून घ्यायची आहे आणि सर्वात शेवटी ओल्या नारळाचं चव टाकायचं आहे. एक वेळा व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि गरमागरम bharangi chi bhaji तयार झालेली आहे. तर तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. भाजी खूप पौष्टिक आहे. भाजी शिजली की नाही तर ते चेक करण्यासाठी याच्यामधील वाल दाबून बघायचा किंवा आता मी याच्यामध्ये भाजीचे देठ घेतलेले आहे तर तो जो देठ आहे ती काडी आहे ती दाबून बघायची, ती नरम लागली हाताला म्हणजे भाजी शिजून तयार झालेली आहे. गरमागरम भाजी तयार झालेली आहे, तर ती आता आपण सर्व करून घेऊया. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपी जर आपल्याला आवडत असतील, बघायची इच्छा असेल तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन आपल्याला त्वरित मिळेल आणि येणारे माझे व्हिडिओ जे आहे ते तुम्ही मिस न करता बघू शकाल. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. हेल्दी खा, निरोगी रहा. धन्यवाद मंडळी.